मालकांचं नियोजन चाललंय, हातबीत बांधून मागं पाठीमागं कामावर जायचंय. पण अगोदर आम्ही काय केलं बघायला आलेत. बापूंनी मी काल नळ्या वगैरे जोडून घेतल्यात नाही. आता इथं सॉकेटही बसवायच्यात इथं. ही कॉकी माझी तर दिवाळीचा खर्च हो का ह्याच्यातच गेला, काय सांगा.
आणलं की बापूंनी. बापूंनी आणलं की हे.
दिलं त्यांना पैसे ही कॉकी आणायला, त्याशिवाय मोटर चालू होत नाही. म्हणलं आज आज चालू होईल, म्हणजे ही झाडं सगळी भिजून निघत्याला. आपली ही मस्तपैकी आंब्याची झाडं.
झाडाला का अटॅक आला.
कसला झाडाला अटॅक आला हो काही, लय महाग आहे अहो हे पण असलं कोकण हे.
हम्म.
चला गे मागच्या 2 महिन्यात ते 10-11 हजार गेलं आणि आता जवळजवळ 9-9.5 हजार रुपये गेलं बघा. असू दे आहे ना,
दिवाळी साजरी झाली.
दिवाळी साजरी झाली, असू द्यात. आपलं भवितव्य झाडं म्हणजे, त्याच्यामुळे खर्च केलेला काही नाही. अजून थोड्या पायपा जोडायच्या राहिल्या आहेत आमच्या बापूंच्या आणि माझ्या. चला तर एकदा झाडांना पाणी दिलं ना म्हणजे मला हे काय होतंय, निभार झाले त्याच्यामुळे गवत निघा नाही.
काय वाटव.
एकदा असं पाणी देऊन असं भिजलं ना मग गवत निघतंय पुटपुट उपटून. तर नमस्कार, तर आवरलं सगळं काम वगैरे. आज जरा उशीर झाला आणि अनुष्काने इकडे जेवण करायला घेतले. आज बनवले वांग्याची भाजी, भाकरी आणि चिवडा वगैरे करायचा आहे. कोथिंबीर नीट करायची, मिरच्या चिरायच्या, खोबरं चिरायचं, कढीपत्ता निसायचा, शेंगदाणे तळायचे, बरंच काय काय करायचं आहे.
हम्म.
आणि आमचा बाजार आहे दुकानात. <laughs> काय झालं, रात्री गेलो पण इतकी गर्दी होती, ती यादी वगैरे सगळी काढून नेलती. मग काय केलं, जेवढं जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं सगळं एका पोत्यात भरून ठेवलं आणि त्यांना म्हणलं की मग तुमचं झाल्यानंतर ती ही करा, बिल करा आणि मग उद्या सकाळ आता येतो न्यायला. कारण रात्री पार 8 वाजता गेलतो ते कामावून आल्यानंतर, आणि परत पण 2-2.5 तास लागले असतं.
हम्म.
ती जवळजवळ 9-10 नंबर होते पुढे आणि ते सगळ्यांच्या याद्या बनवून ते बिल बनवून द्यायला त्यांना उशीर होत होता.
हम्म.
मग आता सकाळचं आत्ता सगळं काम आवरले, जेवण करायचं आणि बापूंसोबत जायचं, ते पोटं घेऊन यायचं आणि दिवाळी बनवायला चालू करायची. असं सगळं आजचं नियोजन आहे. हाय अनुष्का आहे खोबरं खिसायला, ह्याला नीट करून हे द्यायला. तर चिवा चल ना, तुझा मेकअप दाखव दाखव एकदा. हा हे जरा आज घाई आहे कामाची. चिवने आमच्या छान आवरले अनुष्के, म्हणजे तिने मेकअप केलाय छान, तिचं सकाळपासून तेच चाललंय.
हम्म. हम्म.
अनुष्काने घर आवरलं, कपडे धुतली है ना. तिला मला वाटतं लवकरच वॉशिंग मशीन आणून द्यावं लागेल, म्हणजे आपली मशनीला कपडे टाकली, सुकली की आपली वाळायला टाकली है ना.
हम्म.
चला ए बाळा चल की.
चला तर लोणचं घे की. या जेवण करायला तुम्ही पण. आणि मंदिराचं आज त्यांनी नेलंय बरं का. मंदिर खूप खूप छान मंदिर होणार आहे.
डिझाईन पण काढली.
त्यांनी मला सकाळी दाखवलं, माप वगैरे नेऊन म्हणले बनवायला टाकतो, एक 3-4 दिवसात घेऊन येतो. पण तुम्ही मंदिर बनवल्यावर म्हणता वाव मस्त बनवणं, म्हणजे डिझाईन बघूनच असं वाटलं की छान बनवणार आहे इथं. त्यांनी कसं बनवणार आहे काय ते पण आम्हाला सांगितलं, कुठं ठेवणार आहे काय ते तुम्हाला मंदिर आल्यानंतर डायरेक्ट दाखवूया. हिचं काय उरका नाही झालं का नाही? जेवायला चल, मी तुझ्यासाठी थांबली या. कसं चाललंय हो का? करट का काढून टाकला?
उखाडते मला.
उखडते वे गळ्यात बेल्ट, बापरे, ते हातात बांगड्या, लय नाद. व्यवस्थित ठेव नाही तर अनुष्का मारल परत. दाखवा एकदा मुकडा दाखवा. हो ताई.
फक्त कपडे वेच काढ.
काय
ती काळीला बर का नळीत बसावते ती हाय का रे?
कसली हो?
ती नळीला बोळ पाडल्यावर बसावते तिला.
तर हा थांबा देते. सगळं झालं व्यवस्थित.
हा.
असू द्या, बापूंची चालली धावपळ.
अहो मोटरा चालू नाही त्या.
जेवला का नाही? जेवला का?
नाही जेवायचं आता.
का वांग्याची भाजी नाही?
हा नेहीन मी जेवतानी.
वांग्याची भाजी नाही. बर.
मला ते आता खोक्याचं जोडतो चाललंय. तात्याला फोन केलता आपला तात्या दत्ताच्या देवळा बसला येतो म्हणलाय. आता तास लागल म्हणला. बे म्हणलं तासाने ये बाबा.
<laughs> पण
आता काय करावं करावं लागतंय अहो. आता हे लय ऊन पडायला लागले होय अशी.
हो मग काय, झाडांचं कसं जळायला लागल्या झालं.
झाडांचं बी इकडं वर बी कोथमीर टाकायची, मला गहू टाकायचा हरभरा समजा पदशीर करतो आता.
हो मग काय.
काय नाही निवांत ह्या का हळूहळू करीत राहायचं हो.
बर.
लय वसवस बी नाही करायची. वसवस म्हण दमला की मग झोपला बघा कायमचा असं होतं.
<laughs>
हा लय गोळ्या बी खात बसायचं नाही, हळूहळू करतो. हा हा निवांत राहा.
बर बर चालतंय.
चला येऊ का मग?
हा हा.
हा
ती कोकण ती मग तुम्हीच जोडा. ती म्हणल्यात तो ती म्हणलं बापूंच्या ह्याने.
जोडू तुला बोलाव तुम्ही. हा.
बर असू द्यात तर. जायचंय की होतंय की बापूंचं ती कॉकी जोडून झाल्या मग जातो. असू द्यात तर बाय सगळ्यांना. भरपूर काम आहे आज दिवसभर. ती मोटर सगळी चालू झाल्यानंतर ड्रीप जोडून सगळ्या झाडांवरनी पाणी लावायचे, फुलं पाडायचे ड्रीपला, असं काय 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 काम आहे चालले बापूंचं. आता पायपाही जोडून झाल्यात इथं, कॉक राहिलेलं बापू जोडतात इथं. असू द्यात, शेताला पण पाणी न्यायचं आहे. तिकडं पण आता रानाला वापसा आलाय, हरभरा टाकायचा, गहू टाकायचा, ऊस भिजवायला आलाय, ऊसावर पाणी सोडून द्यायचं, लसूण लावत्याला आता थोडाफार असं हाय. हिचा मुकडा दाखवायचा राहिला की.
जा.
असू द्यात, बाय सगळ्यांना.
दिवस थोडीच नटतात चिऊ.
का ग, तुला नाद नाही ती नटती तर तिला पण दिवस सकाळ ना तिला म्हणते चिव किती नटती का, लग्नाला चालली का, लग्नाला चालली का, है ना चिवा?
अगं 2-3 तास तिने नटायलाच लागणार इथं.
हो, तुझ्याच लग्नात चालले.
एवढंच दिवस असतात नटायचं आहे का नाही? हम्म? हम्म. या जेवाय सगळ्यांनी.
दात
दातांचा चावा येतं का? दातांचा चावा येतं का बाबू? <laughs> जीव द्या तिला. बाय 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 सगळ्यांना.
दाढींच होते दात.